नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास एकोणनव्वद लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की पीएम किसान योजनेचा सोळाव्या हप्त्याचं वितरण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून केली जाणार केलं जाणार आहे. याची तारीख सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचं वितरण सुद्धा प्रधानमंत्री यांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात याचबरोबर पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचं डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर सोळाव्या हप्त्याकरिता व पीएम किसान नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याकरिता कोणते शेतकरी पात्र आहेत, लाभार्थी पात्र यादी कशी बघायची याच्या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर मित्रांनो, पीएम किसानच्या सोळाव्या हप्त्याची तारीख, याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याची तारीख कोणत्या दिवशी वितरण होणार आहे याच्या संदर्भात सुद्धा याची तारीख सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पीएम किसानच्या सोळाव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. राज्यातील आपल्या महाराष्ट्र राज्यातील एकोणनव्वद लाख पेक्षा जास्त शेतकरी बांधवांना पीएम किसानचा सोळावा हप्ता मिळणार आहे. याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता सुद्धा त्याच दिवशी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास पीएम किसान योजनेकरिता व नमो शेतकरी योजनेकरिता एक एकवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस पर्यंत विशेष मोहीम राबवण्यात आलेली होती. कारण की या विशेष मोहिमेअंतर्गत जे जे लाभार्थी अपात्र करण्यात आलेले होते त्यांना पात्र करण्यात यावं. याचबरोबर लँड सीडिंगचा प्रॉब्लेम, ई केवायसीचा प्रॉब्लेम, याचबरोबर जवळपास ज्या शेतकऱ्यांचं आधारला बँक खातं लिंक नाही अशा प्रकारच्या शेतकरी अपात्र होत होते, त्यामुळे त्या शेतकऱ्यांसाठी एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ही तारीख निश्चित करण्यात आली होती. या तारखेपर्यंत म्हणजेच कालपर्यंत विशेष मोहीम राबवण्यात येऊन काही शेतकऱ्यांना याच्यामध्ये सहभागी सहभागी करण्यात आलेले आहे. परंतु मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून काल एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जवळपास एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याची तारीख आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून यवतमाळ येथे एक कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाच्याच माध्यमातून देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून देशातील जवळपास अकरा कोटीपेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता येणार आहे. याचबरोबर मित्रांनो, प्रधानमंत्र्यांच्याच माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. म्हणजेच आता जे शेतकरी आपल्या राज्यातील पात्र शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा दोन हजारचा हप्ता म्हणजे ते दोन हजार रुपये, याचबरोबर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये असे मिळून एकूण दोन्ही योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या थेट थेट हस्तांतरण थेट थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे चार हजार रुपये येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येत असणाऱ्या पीएम किसान व नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अद्यापपर्यंत आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांचं लँड रेकॉर्ड नो आहे, याचबरोबर त्यांचं जे काही ई केवायसी त्यांची केलेली नाही नो आहे, याचबरोबर त्यांच्या आधारला बँक खातं लिंक नाही, अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे चार हजार रुपये येणार नाहीत. याच्या अगोदरही राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून विशेष मोहिमा राबवण्यात येऊन हे सर्व शेतकऱ्यांना लाभार्थी पात्र करण्यात आलेलं आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत ती गोष्ट केलेली नाही त्या शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून भविष्याकरिता अपात्र करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता लाभार्थी पात्र यादी कशी पाहिजे तेही तुम्हाला मी याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवरती क्रोम ब्राउझर क्रोम ब्राउझरमध्ये पीएम किसान असं नाव सर्च करायचं आहे आणि त्यावरती पीएम किसान वरती सर्च केल्यानंतर एक नवीन वेबसाईट येईल, त्या वेबसाईटला क्लिक करायचं आहे. पीएम किसान वर गेल्याच्या नंतर बेनिफिशियरी लिस्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि बेनिफिशियरी लिस्टवर क्लिक केल्याच्या नंतर सर्वप्रथम आपल्याला आपलं राज्य निवडायला सांगण्यात येईल. आपलं राज्य महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे, तुमचा जे काही जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर ब्लॉक म्हणजे तुमचा आपलं तालुका निवडायचा आहे, आपला जे काही तालुका आहे ते तालुका निवडायचा आहे. तालुक्याच्या नंतर आपलं आपलं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्याच्या नंतर जे काही पात्र शेतकरी लाभार्थी आहेत पीएम किसान व नमो शेतकरीसाठी ती पात्र शेतकरी यादी येईल. परंतु त्या शेत त्या शेतकरी यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला येणारे पीएम किसानचा सोळावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा दुसरा म्हणजे हप्ता हे सर्व चार हजार रुपये येतील. अन्यथा त्या यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला येणारे पैसे येणार नाहीत. नाव जर असेल तर तुम्हाला कुठेही काही करायची गरज नाही. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आता पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचं वितरण देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून यवतमाळ होत असले यवतमाळ येथे होत असलेल्या कार्यक्रमामध्ये पीएम किसानच्या सोळाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे आणि आपल्या राज्यातील जवळपास एकोणनव्वद लाख शेतकरी या योजनेकरिता पात्र होणार आहेत. राज्यातील एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या माध्यमातून एक हजार सातशे ब्याण्णव कोटी येणार आहेत. याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून एक हजार सातशे ब्याण्णव कोटी असे मिळून जवळपास दोन दोन हजार रुपये मिळून असे चार हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान व नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.